सोलापूर महानगरपालिकेचे आरक्षण आज जाहीर झालं. सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीमध्ये ही आरक्षण प्रक्रिया पार पडली. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 13, 14, 15 आणि 16 यांचं आरक्षण कसं आहे ते पाहूयात. प्रभाग क्रमांक 13 मध्ये 4 पैकी पहिली जागा अनुसूचित जाती म्हणजे SC महिलेसाठी आरक्षित झाली आहे, तर दुसरी जागा OBC साठी निघाली आहे, तर तिसऱ्या जागेवर ओपन महिलेला संधी मिळाली आहे, तर चौथी जागा ओपन आहे. प्रभाग क्रमांक 14 मध्ये पहिली जागा OBC साठी राखीव झाली आहे, तर दुसरी जागा OBC महिलेसाठी आरक्षित आहे, तिसरी जागा ओपन महिलेसाठी आहे, तर चौथी जागा ओपनसाठी सुटली आहे. प्रभाग क्रमांक 15 मध्ये पहिली जागा अनुसूचित जाती म्हणजे SC महिलेसाठी सुटली आहे, तर दुसरी जागा OBC महिलेसाठी राखीव झाली आहे, तिसरी जागा ओपन महिलेसाठी आहे, तर चौथी जागा ही ओपन आहे. प्रभाग क्रमांक 16 मध्ये पहिली जागा SC साठी राखीव झाली आहे, तर दुसरी जागा OBC महिलेसाठी आरक्षित आहे, तिसरी जागा ओपन महिलेसाठी सुटली आहे, तर चौथी जागा ओपन निघाली आहे.